नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्याकडे शरद भालेकर साहेब अ, तळवडे देहू या ठिकाणाहून आलेले आहेत. तर त्यांनी आपल्याकडे काही रोपे घेतलेले आहेत, आता घेऊन चालव चालवली पण आहेत. तर त्यांना आपल्या नर्सरीबद्दल आणि इथली आपली जी सर्व्हिस आहे त्याच्याबद्दल काही विचारूया.
नमस्कार, मी शरद भालेकर. पहिल्यांदा पण ह्या नर्सरीमध्ये आलो होतो आणि आता माझी दुसरी वेळ आहे. मी यूट्यूब चॅनलवरती यांचं नर्सरी सर्च केली, इतकी भारी सर्व्हिस आणि रोपं म्हणजे तुमचं सहा महिन्याला किंवा पुढच्या वर्षी फळ चालू होणार अशी रोपं मला मिळाली. आणि मनसोक्त नर्सरीमध्ये फिरण्यासाठी वाव भरपूर आहे. तुम्हाला फळझाडं किंवा शोच्या किंवा फार्म हाऊससाठी किंवा शेतीसाठी पेरू आहे आणि वेगवेगळ्या व्हरायटीज आहे यांच्याकडे. मेन म्हणजे तुमचा ॲपल बोर आहे, ब्लॅक पेरू आहे, परत आपला गावरान पेरू आहे, अशा प्रकारची. परत नारळ आहे. नारळ अक्षरशः अडीच वर्षात यांचा नारळ तोडायला येतोय, हे एक त्यांचं वैशिष्ट्य आहे. ही अशी रोपं आम्ही नाही म्हणलं तरी कमीत कमी चाळीस ते पन्नास रोपं आज मी माझ्या गाडीमध्ये लोड करून माझ्या फार्म हाऊसवरती घेऊन चाललोय. आणि सर्व्हिस म्हणसाल तर काल यांना मी कॉल केला आणि आज लगेच झाडं गाडीत भरून उद्या मला त्यांची माणसं तिथं लावायला येणार आहे. हे पण सुविधा त्यांच्याकडे उपलब्ध आहे. किंवा आपण शेतकरी आपल्याला माहिती नाही, त्यांची स्वतः माणसं येऊन आपल्याला सर्व्हिस देतात. कुठलं झाड कुठल्या रानात लावलं पाहिजे, कसं केलं पाहिजे किंवा कीटकनाशक काय फवारली पाहिजे, ही सगळी माहिती व्यवस्थित देतात. आणि तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल तुम्ही अवश्य एकदा या नर्सरीला नर्सरीला शक्यतो येऊन भेट द्या, तर तुम्हाला अनुभव माझ्यापेक्षा चांगला येईल, कारण माझी दुसरी वेळ यायची.